तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं vishal chi Mayra YouTube चॅनलवर.
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं vishal chi Mayra YouTube चॅनलवर.
आता आम्ही चाललोय बीचवर, म्हणजे मला माहित नाही कुठे चाललोय.
गोव्याच्या बीचला आम्ही फर्स्ट टाइम चाललोय, म्हणजे मायरा तरी फर्स्ट टाइम चालली आहे आणि मी नाही का जाऊन आलोय अगोदर, पण मी माझ्या बायको सोबत पहिल्यांदा चाललेलो आहे.
हा, मी जाईन तिकडे त्याच्या स्विमिंग मध्ये जाईन पहिले, तर इतका जोरात धक्का मारून आले तर ते आपल्या इकडं इकडे चालू आहे.
स्विमिंग मध्ये स्विमिंग नाही करत आपण. अच्छा हा,
म्हणजे सगळ्याच जणांनी एन्जॉय केलाय आणि मी नाही केलं. बरं, मला इतकी इच्छा होती माहिती आहे स्विमिंग जायची, पूलमध्ये जायची लई इच्छा होती माझी.
मी पण नाही केला याच्यामुळं.
आणि हे माझ्यामुळे गेले नाही, हे माझ्यासोबत होते आज.
ये
माहिती का, म्हणजे लेडीज प्रॉब्लेम होती आज, म्हणजे मला काही प्रॉब्लेम होते त्याच्यामुळे गेले नाही. आजच यायचं होतं त्या प्रॉब्लेमला पण
हा, तर त्याच्यामुळे आम्ही पूलला जाऊ नाही शकलो, पण आता बीचला चाललोय.
दोघं पण.
सगळेजण रेडी आहेत, खाली थांबलेत, आम्हाला परत एकदा शिवाय देतात का तुमचं अजून आवडलं कसं काय नाही. तर आम्ही चाललोच आहे आता रस्त्यामध्ये.
हा,
तर चल पटकन, मम्मी तिकडे वाट बघ
आणि मी आज मस्त ड्रेस बीस घातलाय चालले, म्हणजे स्लिम सिम्पल मेकअप केलाय.
आणि मी पहिल्यासारखाच. चलो
चलो लावून घ्या, लावून घ्या. इकडे मम्मी पण रेडी झाली. मम्मी आमच्यासाठी थांबते. किट्टू कुठे?
गेला बाबा.
तुम्ही ॲड्रेस घातला मग मला दिलं. मी दुसरा वाला घालणार होते बरं, आणि पण ते मी मग मम्मीचाच घातला ड्रेस.
चल, तर चला, सगळेजण वाट बघतायत आणि आता आम्ही चाललोय, निघालोय, इथून निघालोय.
चला मम्मी, मम्मी चला चला.
आणि इथं लिफ्टचं बटन दाबतोय, लिफ्ट मध्ये जाऊ आपण. चालत नाही जायचं कारण की लिफ्ट आहे, लिफ्ट मध्ये जायचं.
लिफ्टचं बघा. आणि ही माहिती आहे कोणाची हॉटेल आहे?
आमच्या
कोणाची हॉटेल आहे?
ही सगळं शेतीची हॉटेल
हा, सुनील शेट्टीचे हॉटेल आहे बरं. इकडे पण बांधकाम चालू आहे नवीन. आणि जे आम्ही राहतो ना सुनील शेट्टीचे हॉटेल आहे.
अशी.
आणि नाही का ब्लॅक कलर शर्ट घातलं होतं, मी चेंज करायला लागलं कारण काळा लय चांगलं नसतं दिसत, व्हाईट लय भारी दिसत तुमच्याकडे, तुम्हाला मॅच.
पण आता हे बघा ना, हे इस्त्री केलेलं नाही, वळ्या वळ्या पडल्यात, त्याच्यामुळे थोडं चांगलं दिसत नाहीये.
मग आज मी तरी पण घडी व्यवस्थित मारलेली होती, पण जाऊ दे आता वाळवेळी दिस तरी कुठे. तर आम्ही आता स्कूटीने जाणार आहोत. आणि आमच्या आई आपली रील टाकली नाही युट्यूबला.
नो,
आम्ही मस्त छान छान काढली रील काढल्यात तिकडं.
पण आम्हाला टाकायला टाइम नाही, कारण की मॅडमचे ते ड्रेस आहे ना, ड्रेस कोणता घालू कोणता घालू कोणता घालू कोणता घालू, याच्यामुळे 2 दिवस निघून गेले. आणि आता हा तिसरा दिवस आहे, तिसऱ्या दिवशी पण तेच चालू आहे, कोणता घालू कोणता घालू.
हा,
त्याच्यामुळे आम्हाला जरा पण टाइम नाहीये ब्लॉग हे काढायला आणि काय काढायला.
हाय हाय हाय, सगळे खाली, सगळे खाली. हे काय किट्टू दादा सगळे खाली. ए गेट्टी, अरे जॉकेट घाला बिल्लू. सांग आपली स्कूटी कोणती आहे?
सांग सांग, ओळखून दाखव आपली स्कूटी.
तू सांग
ही वाली? नो
स्कूटी सांग कुठे आहे आपली?
नो, गलत जवाब.
नाही ती वाली नाही.
सगळ्या स्कूट्या एकच आहे. इकडे दाखव ना नीट.
जरा एकदा सगळं सेमच आहे ना. हा सेम पकड.
हा दाखव आता. इकडे नाही का सगळ्या स्कूट्या एकच आहे, म्हणजे फसिनोच आहेत. तर आपली आता स्कूटी कोणती आहे? किट्टू दादा चॅलेंज आहे.
ऍक्टिव्ह आहे का इकडे?
किट्टू दादा रेड कलरची स्कूटी आपली ही ये ये विन्नू, आता आपली स्कूटी मी ओळखून दाखवतोय, ही वाली.
नाही नाही नाही, ही वाली आहे, ही वाली.
ये ही बघा, 844 8447.
किटनू माहिती का सांग लक्षात ठेवतो भाई, हे व्हाईट वाला नाही, हे व्हाईट वाला पेड आहे ना, त्यांना पण
आणि हे बघा आमच्या स्कूटीवर कोणी काय करून ठेवलंय,
<laughs> पक्षी आहे काय वरती, वरती पक्षी.
हे बघा चालू झाले. पण इथं आमच्या स्कूटीवर घाण करून ठेवली आणि पुसायला कपडा नाहीये. तर मायरा
पुसते मी, थांबा.
माझ्या
कुछ तो करो भाई,
असं खूप मोठी गलती झाली, गलती झाली.
आमच्याकडून गलती झाली, कारण की नाही का काय रे वरती राहिले की तू हेल्मेट वरती राहिलंय है ना.
हा, मी घेऊन आला असता, मला माहितच नव्हतं ते कोकांच्या लगे माझं आहे.
चला हा चल आता आपण जाऊ आणि हेल्मेट बघू. सगळेजण पुढे गेलेत आणि अजून एक रील बाकी शूट करायचं, त्याच्यासाठी मायरा वळून देते गाडी.
काय गेले तर आपण दोघ जण, तिघ जण, चौघ जण मागे आणि किटो समोर बसलेला आहे आमचा. या जॉकेट नाही घातलं बरोबर मी
वॉटरफॉलला जायचं.
आई कुठे टाकलं काढून घेतलंय ना?
मला म्हणतो गरमी होती मम्मी.
नको. हा, आता गरमी आपण रात्रीसाठी घेतलंय त्याला.
पप्पाला भारी दिसते आज.
आज रात्रीची
आज व्हाईट व्हाईट जास्त घातलं सगळ्यांना.
मी नाही बाई.
हे काय व्हाईट, हे थोडा क्रीम कलर आहे पप्पाच्या अंगातला. बॉबी दादा पण व्हाईट घातलेला आहे. किट्टी पण व्हाईटच आहे माझा. इकडं माहितीये का लेडीज बा मम्मीच्या इच्छा माझ्या सगळ्याच्या वरती सण. आणि इकडे रात्रीला दिवस सुरू होतो का हो?
येस हो,
है ना, मम्मीला बोलले मी, मम्मी बोलते मी पण येईन एक दिवस गोव्याला.
समुद्र समुद्र
म्हणलं इकडं हे घालावं लागतंय, आपलं ड्रेस घालावं लागतंय, शॉर्ट शॉर्ट असं घालावं लागतं म्हणते. नाही बाई मी साडीच घालेन. म्हणलं तू याच्या पण बाई असे घालतात म्हणलं.
ते
मार्केट भरतंय, मार्केट मी त्या दिवशी दाखवलंय. इथून त्या दिवशी मी हे घेतलंय, ज्वेलरी बिलरी घेतलेली आहे. इकडे सगळं तसेच सूट घालतात, म्हणजे कपडे तसेच घालतात. गोव्यालाच तसं फॅशन आहे की नाही हो? हे बघा
75
<laughs> गर्दीमुळे मी जाते सगळं बीच. आता आम्ही पोहोचलोय बीचवर. इथे इतकं ट्रॉफिक आहे माहिती का, लय ट्रॉफिक इथं. म्हणजे याचं गाडीचं त्याचं पण नाही आणि जास्त हे पण नाही इथं गर्दी.
रश.
<laughs> मम्मी ते समोर गेल्या मला तर दिसणार पण नाही माहिती का आता इकडं.
मी बोलले की आपल्याला जर हे करायचं असलं, व्हिडिओ व्हिडिओ काढायचं असल्यावर
मग रात्री इकडे नाही का पूर्ण झगमग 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 असतं, पूर्ण लाईट्स वगैरे सर्व डेंजर असतात.
झगमग झग. अरे बाप हे, आपण काल तिथे गेलो, तिथे बीच दिसत होता का आपल्याला?
नाही, दुसरा होता.
मग हा का?
हा
हे बा मम्मी सोडलं व्यवस्थित.
हा,
किट्टू जातो मध्ये पोरी सोडले व्यवस्थित.
हे बघ इकडे 30-30 50-50 रुपयाला पाहिजे सगळं.
काजू बदाम बघा बघा, काजू बदाम बघा.
ये जाऊन येऊ, जायचं का?
हे बा कशाला काय घ्यायचं?
ये ना बघू.
चला हे बघ सगळं मार्केट आहे.
दादा इकडे हाजर.
चल किट्टी.
आई
चला भारी, आपण दिवसा यायला पाहिजे.
वाव, किती इकडे
जेवण केलं?
दे ना खायला पप्पा, खायला दे ना.
बघ किती छान दिसतंय.
काय देऊ?
खायला देव हाय काय
खायला देऊ? नाही, कॅश नाही माझ्याकडे.
खायला नाही देत.
कॅश नाही मग
जाऊ दे सर,
खायला नाही आपल्याजवळ काही.
दे जेम्स दे.
ती जेम्स पिलू
<laughs> होत नाही का? कॅश नाही. किट्टू दादा, ए किट्टू दादा, किट्टू बघ किती दयाळू आहे.
माझं पिलू लय गोड आहे हो, शाकाहारी
पण किट्टू बघ, त्यांनी स्वतःच जेम्स आता घेऊन दिलेलं त्याला, ते दुसऱ्यांना दिलं बघ.
मग एकदा मला कॅडबरी नव्हती दिली का त्यांना?
हा पण तुला तर ठीक आहे, पण गरीब किती आहे तो तसा.
मग समजते त्याला आता, माहिती मोठं झालंय म्हणून, मोठं झालं म्हणून.
हा बघ ना किट्टू दादा, ए किट्टू तुझा
तो लंगला माणूस आहे, दिसत नाही तुला?
काय काय बोलला?
लंगला माणूस आहे तो, त्याला म्हणून दिले.
थांब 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 थांब, मला उत्तर दे. हा काय झालं किट्टू?
तो लंगला माणूस होता, त्याला लागलं होतं पायाला.
त्याच्यामुळे तू त्याला दिला?
हा.
व्हेरी गुड किट्टू. बघितला किती समजदार आहे. आणि काही लोक बोलतात त्याला किट्टूला शिस्त लावा, ही शिस्त आहे किट्टूची. बघितलं का?
उद्या सकाळीच आपल्याला बोटिंगला जायचं.
ह्या साहेबला नाही का तिकडे आवडत होत.
तुम्ही उठतच नाही.
मी उठते, तू उठत नाही.
किती वाजता, किती वाजता ताई?
सकाळी 9ला रेडी राहा बोटिंगला जायला.
9ला मी
8ला उठणार, तयारी बियारी करत.
बाबल्याला घे ना.
मी काय बोलते, 8ला उठणार चेकिंग करायला. मग आज लवकर झोपू चला.
अरे बापले माझे बाळ किट्टू.
इथं आम्हाला छत्री बित्री काहीच नव्हती, लाइटिंग नव्हती. इथं आलोय आता आम्ही.
किती अंधार होता मग आता आता छान वाटत.
आता भारी वाटतोय ना?
बरं झालं मग चालायला.
ताईचा चालवला, आपण सगळे बसले सायलेंट.
सगळे चमक आपण मस्त बसलो अंधारात.
तर आता आम्ही आलोय घरी आणि आता जेवण बिवण झालंय.
हा, खूपच जास्त थकलोय आम्ही.
इतकं थकलोय काय एवढं मोठं प्रॉब्लेम असून मी डान्स पण केलाय माहितीये का?
बापरे, एवढा डान्स केला आम्ही दोघांनी आणि त्या डीजेच्या ह्याच्यामध्ये समजलंच नाही आम्हाला किती डान्स करतोय आम्ही.
हा.
आणि एवढा भारी एन्जॉयमेंट झाला ना, खूपच छान झाला है ना.
आणि आज मी डबल एक ड्रेस घेतलेला आहे.
हा, ड्रेस तर हिचे सांगूच नका. हिचं नाही का,
काहीच आहे, दोनच घेतले फक्त.
हिचं नाही का, गोव्याला आल्यापासून एकच चालू आहे की मी उद्या काय घालू, काय घालू, उद्या काय घालू, उद्या काय घालू, एकच चालू आहे. हा, उद्या काय खाऊ, काजू मसाला खाऊ, काजू मसाला, कारण की गोव्याला फेमस आणि स्वस्त पण आहे गोव्याचा. चिकन खाऊ, फिश खाऊ, फिश पण एकदम गोव्याला स्वस्त.
फिश फिश स्वस्त आहे का?
काय खायचं? हा, सगळं समुद्र किनारा ना.
मी माहितीये का आल्याबरोबर, आता आल्याबरोबर पाय आणि कंबर आणि पाय एकच झाले होते डायरेक्ट, इतकी दुखा लागली म्हणजे दुखा डायरेक्ट माहितीये का लय दुखत होते.
कंबर आणि पाय एकच कसं काय होतील? पाय तर पाय असतात आणि कंबर तर कंबर असतं.
मग मला हे ना बलजबरीने आणलं, हे जेवण करत होते सगळे.
हिचे पाय दाबून दिले मी आता, तुम्हाला माहित नसेल.
ए ना मला आता असं वडत वडत नाही जेवण करायला बसवलं होतं. आणि बिर्याणी स्वतः सगळी खाऊन घेतली आणि मला फक्त काजू केरी, ते काजू केरीची भाजी ठेवली थोडीशी. आज आम्ही लवकर झोपतो कारण नाही का आम्हाला उद्या लवकर चेकआउट करणं आहे की नाही हो?
हा, इला खूप चेकआउट उद्या थोडी चेकआउट आहे, परवा चेकआउट आहे.
मग उद्या काय उठायचं लवकर?
उद्या आपल्याला बोटिंग करायला साठी जायचंय. उद्याचा ब्लॉग बघण्यासाठी विसरू नका, कारण की आम्ही बोटिंगला चाललोय आणि बोटिंगला खूपच मजा येणार आहे. सगळी फॅमिली 10:30 वाजता उठणार आहे. बघूयात आता कोण किती वाजता उठू.
तिथे कसा ड्रेस घालायचा आमचा?
हा, आईचा ड्रेसच बापरे, जिकडे गेलं तिकडे ड्रेस कसं घालायला लागेल, हे कसं घालायला लागेल ते. अरे बाबा, कोणतं पण घाल, चालतं. मी कोणतंही घालतोय बघ, मी हाफ पॅन्ट आणि आपला टी शर्ट घालून कुठे पण फिरतोस.
मी यांना किती पण सांगते पण ऐकत नाही हो, काय सांगा.
आपण कपड्यामध्ये पैसे नाही घालत, एन्जॉयमेंट मध्ये पैसे घालतो आपण, कपड्यामध्ये नाही.
ड्रेस घ्या. त्या दिवशी मी एक ड्रेस घेतलाय. मी यांना नाही काही.
Okay, you understand. चला आता आपण इथे ब्लॉग एंड करू.
माझं ऐका नाही आता
Good bye, take care, good night.
हा झालं त्या बा माझं ऐका, गुड नाईट नाही आणि काहीच नाही, मी जागी आज. हे बघा मी नाही, मी काय बोलले ते त्या दिवशी आम्ही गेलो होतो ना, काल कुठे गेलो होतो त्या त्यावेळेस तर मी ना बीचवरला एक ड्रेस घेतला, म्हणजे आपलं
मी तर झोपलो. जबरदस्ती घेऊन दिलाय मला, मी उद्या घालणार आहे तो ड्रेस. तर मला मला नाही आवडत,
इतके भांडले तिथे किट्टू शूज आला, इतके भांडले मला काय सांगा बाई, कशाला पैसे खर्चले तुम्ही, तू काय असतं. मी आलं दुसऱ्याला बरं घेऊन देतात, मला घेऊन देतात दुसऱ्या वस्तूमध्ये पण चालते हे पैसे, स्वतःसाठी काहीच नाही घेणार.
मला मला स्वतःला नाही का.
ते घेतले मी ड्रेस, इतके बोलले घरामध्ये आहे ना कपाट भरून आहे, पण आणता नाही आलं कोणती काय कसे सगळे जॉकेट घेऊन आले.
<laughs>
काय म्हणले थंडी इकडं अजिबात थंडी, एसी लावा लागू राहिली, फॅन लागायला लागू राहिला. आणि 2-3 जॉकेट आणले जाते इकडं, सगळे जॉकेट घालतात. हे बोलले होते ना.
पण जॉकेट मला चांगले दिसतात आणि मला कमेंट पण सध्या चांगले येतात, कारण की विक्की कौशल सारखं दिसतंय, गुरु रंधावा सारखं दिसतंय, मला खूप चांगलं वाटतं.
हा चांगलंच नाही.
<laughs> आणि Mayra मला 10 वेळेस कमेंट वाचून दाखवते का हे बघ तुला कोणत्या हिशोबाने गुरु रंधावा सारखा दिसतोय असं बोलते.
म्हणलं हे बघा म्हणलं तुम्ही गुरुवंदासारखे दिसताय.
गुरुवंदा ये कोण, ये कोण आहे?
मग काय गुरु रंधावे काय, हा गुरु रंधावा, मी विसरून गेलो.
गुरु रंधावा, रंधावा.
मी गुरुच बोलते. गुरु छान दिसतो ते, पहिले लयच जाड होतं माहिती का, आता कमी झालाय. सिंगरच आहे ना ते पंजाबी.
Yes. तुझे कितना मैं प्यार करूं. आणि आमचा डान्स कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा, कारण की आम्ही ह्या ब्लॉग मध्ये
काय कपल्स डान्स करायचं असं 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 पंजाबी डान्स असं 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 काही पण.
ए बाबा जो येतो तो करू दे ना मला, मला जो येतो तो मी केला. माझा डान्स कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून सांगा. आणि कपल मध्ये कपल कोण होतं ते पण सांगा, कारण की कपल सारखं ही पण डान्स नव्हती करत, फक्त बबली आणि भाऊजी करत असतील मला तर वाटतं.
आम्ही नसतो करत, आम्हाला ते मला तर डीजे मध्ये सांग, मी कधी गेलेच नाही नाचायला कधी कुठं असं कपल डान्स करायला.
हा, दिल चोरी चक्कर खाए,
बरं चला, मला लय हातपाय दुखते आता.
चलो अभी सो जाते. आणि उद्याचा ब्लॉग बघायला विसरू नका, कारण की उद्या आपण बोटिंगला जाणार आहोत आणि खूप मजा मस्ती करणार आहोत आणि दुसरा कुठेतरी जागी पण जाणार आहोत. फक्त बोटिंगच नाही तर नेक्स्ट आपण काहीतरी. Good night,
<laughs> Good night, take care, bye bye.
bye bye.